ऐरोली सेक्टर 10 येथे दिनांक 1 नोव्हेंबर 2025 रोजी सायंकाळी 7 वाजता सेंट जोसेफ चर्च येथे ॲडव्होकेट निकेतन पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त व नवनिर्वाचित जिल्हाध्यक्षपदी नियुक्ती झाल्यानंतर त्यांनी सर्वांची भेट घेऊन आशीर्वाद मिळावा म्हणून विविध सामाजिक उपक्रमांचे आयोजन केले. कार्यक्रमात संगीतकार कृष्णा आणि देवा यांचा सांगीतिक कार्यक्रम, प्रभागातील ज्येष्ठ नागरिकांचा सत्कार, रिक्षा चालकांना मोफत सीएनजी कुपन वाटप, महिलांसाठी लकी ड्रॉ, तसेच महाराष्ट्राच्या संस्कृतीचे दर्शन घडविणाऱ्या युवकांचा सन्मान आणि स्नेह संमेलन असे उपक्रम पार पडले. यावेळी महाराष्ट्र प्रदेश महामंत्री आमदार विक्रांत दादा पाटील, भाजप नवी मुंबई जिल्हाध्यक्ष डॉक्टर राजेश पाटील, महामंत्री श्री दत्ता घंगाळे, भाजपा मच्छीमार प्रदेशाध्यक्ष चेतन दादा पाटील, माजी स्थायी समिती सभापती नवीन दादा गवते, माजी नगरसेवक अशोक पाटील, माजी जिल्हाध्यक्ष रामचंद्र घरत, मंडळ अध्यक्ष राजेश मढवी, सुदर्शन जिरगे, महिला अध्यक्ष संध्या सावंत तसेच विविध पदाधिकारी व कार्यकर्ते तसेच नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. मान्यवरांचे महिलांनी औक्षण करून स्वागत केले. व्यासपीठावर सर्व मान्यवरांचे शाल व पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. तसेच केक कापून एकमेकांना केक भरवून निकेतन पाटील यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी मान्यवरांच्या हस्ते रिक्षा चालकांना मोफत सीएनजी कुपन वाटप, ज्येष्ठ नागरिकांचा सत्कार, महाराष्ट्राच्या संस्कृतीचे दर्शन घडविणारा युवकांचा सन्मान व लकी ड्रॉच्या माध्यमातून महिलांना साडी वाटप कार्यक्रम पार पडला. यावेळी अनेक मित्र परिवार, ग्रामस्थ, कुटुंबीय, महिला व पुरुष, भाजपा पदाधिकारी व कार्यकर्ते यांनी ॲडव्होकेट निकेतन पाटील यांस शाल, पुष्पगुच्छ व भेटवस्तू देऊन शुभेच्छा दिल्या. सर्व नागरिकांसाठी भोजन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. सर्वांनी त्याचा आस्वाद घेतला. या प्रसंगी ॲडव्होकेट निकेतन पाटील व समाजसेविका ॲडव्होकेट कृष्णाप्रिया पाटील यांनी सर्वांचे आभार मानले. यावेळी ऐरोली वार्ताला दिलेल्या प्रतिक्रिया.
आज खरं तर आमचा युवा सहकारी, नवी मुंबई भारतीय जनता युवा मोर्चाचा जिल्हाध्यक्ष निकेतन पाटील यांचा वाढदिवस आणि त्यामुळे नवीन जबाबदारी मिळाल्यानंतर खरं तर पहिल्यांदाच त्यांचा वाढदिवस आम्ही सगळेजण साजरा करतोय आणि त्यामुळे आजच्या या मंगल दिवशी आम्ही सगळेजण उपस्थित राहिलो. सन्माननीय आमच्या जिल्ह्याचे अध्यक्ष डॉक्टर राजेश पाटीलजी, आमचे सन्माननीय नेते रामचंद्र घरतजी, सगळेच आमचे पक्षाचे पदाधिकारी, सगळे सर्व लोकप्रतिनिधी हे या ठिकाणी उपस्थित राहिले आणि त्यांनी मंगलमय शुभेच्छा निकेतनच्या पुढील वाटचालीसाठी दिलेल्या आहेत. गेल्या 3-4 दिवसांपासून अनेक सामाजिक उपक्रम निकेतन पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त साकारले जात आहेत. आजही त्यांचा वाढदिवस हा सामाजिक उपक्रमाच्या माध्यमातूनच साकार झाला, साजरा झाला. अनेक ज्येष्ठ नागरिकांसाठी त्या ठिकाणी सन्मानाचा कार्यक्रम होता. त्यांना त्या ठिकाणी कशी मदत करता येईल हा प्रयत्न आजच्या या कार्यक्रमात आम्हाला दिसला. अनेक रिक्षाचालक बांधव, ज्यांचं हातावरचं पोट आहे, त्यांना सीएनजी कुपनच्या माध्यमातून मदत करण्याचा प्रयत्न करण्यात आला. मातृशक्तीसाठी अनेक उपक्रम, युवा शक्तीसाठी अनेक उपक्रम, असे अनेक सामाजिक उपक्रम साकारत आजचा हा वाढदिवस, हा अभिष्टचिंतन सोहळा खरं तर पार पडला. आणि खरं तर ही भारतीय जनता पार्टीची खासियत आहे. आमच्या पंडित दीनदयालजी उपाध्याय यांनी दिलेलं अंत्योदयाचं स्वप्न, शेवटच्या व्यक्तीचे अश्रू पुसण्यासाठी काम करायचं, हे स्वप्न घेऊन आम्ही सगळेजण काम करतोय आणि आम्हाला अभिमान आहे की निकेतन पाटील सारखा आमचा युवा सहकारी सुद्धा तेच स्वप्न पूर्ण करण्यासाठी काम करतोय. खरं तर आजकाल युवांचे वाढदिवस आपण बघतो कुठल्या तरी हिल स्टेशनला मित्रमंडळींबरोबर किंवा परिवाराबरोबर साजरे झालेले दिसतात, पण अशाच सगळ्या कालावधीमध्ये आमचा एक युवा सहकारी, एक जबाबदार पदाधिकारी त्याचा वाढदिवस सामाजिक उपक्रमाच्या माध्यमातून साजरा करतो. आणि माझा परिवार म्हणजे केवळ परिवारातले चार जण नाही, तर हा समाज म्हणजे माझा परिवार आहे असं मानून जेव्हा आमचा युवा सहकारी काम करतो, निकेतन काम करतो, तेव्हा आमच्यासारख्या कार्यकर्त्यांचा ऊर अभिमानाने भरून येतो. त्यामुळे आज आम्ही या ठिकाणी आलो, त्याला मनपूर्वक शुभेच्छा दिल्या आणि या ठिकाणी मनोकामना व्यक्त केल्या की जो समाजसेवेचा घेतलेला त्यांनी जो वसा आहे तो असाच अविरतपणे पुढे घेऊन जाण्यासाठी आई जगदंबा, आई एकविरा त्याला ताकद देवो. सगळे आमचे नेते मंडळी त्याच्या पाठीशी ठामपणे उभे आहेत. त्या ठिकाणी सगळे नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते, त्यांनी त्याला शुभेच्छा दिलेल्या आहेत. त्यामुळे आम्ही सगळेजण त्याच्या मागे ताकदीने उभे आहोत, एवढंच या निमित्तानं सांगतो.
गेल्या अनेक वर्षांपासून भारतीय जनता पार्टीमध्ये ॲडव्होकेट निकेतन पाटील हे प्रामाणिकपणे काम करत आहे. त्याच प्रामाणिकपणेचा आणि निष्ठेचा आज भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र प्रदेशाचे आपले सर्वांचे लाडके अध्यक्ष सन्माननीय रवींद्र चव्हाण साहेब यांच्या माध्यमातून आणि नवी मुंबईचे आपले सन्माननीय जिल्हाध्यक्ष राजेश पाटील साहेब यांच्या वतीने निकेतन पाटील यांची नुकताच नवी मुंबईच्या युवा मोर्चाच्या जिल्हाध्यक्षपदी निकेतन केलेलं आहे. हे निष्ठाचं आणि प्रामाणिक काम करणाऱ्या कार्यकर्त्यांना नक्कीच भारतीय जनता पार्टीमध्ये नेहमी न्याय मिळत असतो आणि त्यांचा आज अभिष्ट चिंतन सोहळा आहे. त्यांना या अभिष्ट चिंतन सोहळ्यासाठी मी भारतीय जनता पार्टीच्या वतीने, आमच्या कोळी महासंघाच्या वतीने, माजी आमदार रमेशदादा पाटील यांच्या वतीने खूप खूप शुभेच्छा देतो आणि सर्वांना खूप खूप धन्यवाद देतो त्यांना आणि पुढील वाटचालीस त्यांना खूप खूप शुभेच्छा.
तर आलेले सगळे बंधू भगिनी, माझे फॅमिली, परिवार, फ्रेंड, सगळ्यांना मी धन्यवाद सांगते, कारण एका शॉर्ट नोटीसवर आम्ही डिसाईड केलं की आम्ही नागरिकांसाठी काहीतरी करू, उपक्रम राबवू, सगळ्यांची कनेक्टिव्हिटी असेल. कारण चार, जसे विक्रांतजी पण बोलले, चार लोकांमध्ये नेहमी कार्यक्रम किंवा घरातल्यांमध्ये बर्थडे केल्यावर आपल्याला तो आनंद भेटत नाही, जे मला सगळ्यांसोबत मिळून भेटलेला आहे. निकेतनला सगळ्यांनी भरभराटून आशीर्वाद दिला आणि आम्हाला खूप बरं वाटलं. ज्येष्ठ नागरिक असो किंवा रिक्षा संचालक असो किंवा माझे जे लेडीजचे सगळे महिला आहेत, ज्यांचे लकी ड्रॉ आम्ही ठेवून त्यांना साडीज गिफ्ट केले. आणि आमच्या त्याच्यामध्ये मी सांगते की पत्रकार जे आहेत आमचे, जे नेहमी आमच्या पाठीशी असतात, आमचा पुढाकार त्यांच्यामुळे, त्यांच्यातले पण एक भगिनींना आम्ही काहीतरी एक छोटं भेटवस्तू देऊ शकलो, त्याच्यामुळे आम्हाला खूप आनंद आहे. असेच कार्यक्रम आम्ही राबवत राहू प्रभागामध्ये. कोणाला काही अडचण असेल तर सेक्टर 9 मध्ये आमचं ऑफिस आहे. निकेतन आणि मी ॲडव्होकेट म्हणून जनतेच्या सेवेसाठी कायम नेहमी असो, हेच अपेक्षा आणि सांगू इच्छितो. धन्यवाद, thank you.
आज खऱ्या अर्थाने मी सर्व आपले इकडे आलेले आमचे मित्रपरिवार असू दे, नातेवाईक असू दे, सर्व समाजाचा असो लोक असू दे, पूर्ण नवी मुंबईतून आज लोक आले होते. आज विशेषतः मी सर्व प्रथम आपल्या नवी मुंबईच्या शिल्पकाराचे आभार मानेन. सर्व सगळ्या सकाळी मी त्यांचं जाऊन मी आशीर्वाद घेतले त्यांचे आणि आम्ही दिवसाची सुरुवात केली. आणि आज काहीतरी लोकांना नुसताच वाढदिवस केक कापून आणि काहीतरी पार्टी करून न करता एक लोक उपयोगी वस्तू करून, समाज उपयोग करून आम्ही आज या ठिकाणी रिक्षा जे चालक आहेत आपल्या ऐरोलीमधील, त्यांना एक सीएनजीचे फ्री कुपन्स हे या माध्यमातून आम्ही वाटप करण्याचा प्रयत्न केला. तसेच एक महिलांसाठी काहीतरी विरंगुळा व्हावा त्यासाठी त्यांना एक छोटीशी भेटवस्तू देण्याचा प्रयत्न केला. तसेच इथं सर्वजण लोक आले होते, त्यांना मनोरंजनासाठी एक संगीताचा कार्यक्रम ठेवला होता. आणि जेवढे आपल्याकडे ज्येष्ठ नागरिक आले होते, ज्यांच्यामुळे आज त्यांच्या आशीर्वादाच्या मुळे आमच्या आज ऊर्जा भेटते, ते आमचे ज्येष्ठ नागरिक, त्यांना छोट्याशा भेटवस्तू देऊन त्यांचा आज आम्ही आशीर्वाद घेतला. या परीने आम्ही आज माझा वाढदिवस साजरा करण्याचा प्रयत्न केला. आज सर्वप्रथम मी खरोखरच आज आपले विधान परिषदेचे आमदार, आमचे महाराष्ट्र राज्याचे महामंत्री विक्रांत पाटील यांचा मी खूप मनापासून आभार मानतो की आज अशा प्रकारे आज कोणीतरी आमच्या प्रभागामध्ये येतं आणि आमची एवढी मन भरून स्तुती करतं. आम्ही एवढं काही नसून आम्ही खूप छोटे कार्यकर्ते आहोत, पण त्यांच्या तोंडातून जे उद्गार निघतं आमच्यासाठी, त्याच्याने आम्हाला खूप ऊर्जा आज भेटलेली आहे आणि त्यांच्याच ऊर्जेने आज आम्ही खूप नागरिकांसाठी खूप काही काम करण्याचा प्रयत्न करणार आहोत. आज मला या वाढदिवसानिमित्त मला मी एक 4 महिन्या 2 महिन्यापूर्वी गेलो तर एक भाजपाचा एक पदाधिकारी होतो, पण आज मला भारतीय जनता पार्टीने एक जिल्हाध्यक्ष म्हणून एक जबाबदारी दिली. त्याचं मी सर्वप्रथम भान ठेवून युवकांसाठी जास्तीत जास्त जे विक्रांतजींनी सांगितलं अंत्योदय, अंत्योदयपर्यंत लोक शेवटच्या लाईनीतील लोकांचे डोळे पुसण्याचं आम्हाला काम करायचं आहे. युवकांचं आज इथे नवी मुंबईत आज तुम्हाला माहिती आहे नवी मुंबई खूप मोठी आहे. तिथे आज तरुणांना रोजगार असतील, काही कॉलेजच्या समस्या असतील, काही अडचणी असतील, तर त्यांनी नक्कीच आम्ही त्यांच्या मदतीला आम्ही नेहमीच आम्ही धावून जाणार. आणि भारतीय जनता पार्टीच्या वतीने जेही काही आमच्या शक्य असेल, ज्याप्रमाणे आमचे अध्यक्ष आमचे रवींद्र चव्हाण साहेब बोललेले की मी महाराष्ट्राच्या जनतेसाठी वाटेल ते करेन, त्याचप्रमाणे मी आज तुमच्या माध्यमातून बोलतो, आज मी नवी मुंबईच्या जनतेसाठी, युवकांसाठी वाटेल ते करेन. आणि मला जे काही म्हणजे त्याचा मी गम नाही, कधीही मला युवकांनी आणि नागरिकांना आवाज द्यावा, मी त्यासाठी अहोरात्री कधीही धावून.